आप देख रहे हैं Tuljapurnama News.
महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन भक्तांची सोय
हा माजी नगराध्यक्ष जनशाखा पक्षातून आपली जागा वाचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलता. त्यांना हा भूखंडाचा श्रीखंड यात्रा मैदानाचा खाल्लेला आहे आणि अठ्ठावीस खरेदी बोगस केलेले आहेत. यांनी आतापर्यंत सगळं मी अण्णा हजारे सारखा धुतल्या तांदळाचा दाखवत होता, पण ह्याचा पर्दा फाश करण्यात आम्हाला सत्तर टक्के यश आलेलं आहे आणि राहिलेलं यश हे महिन्यात मिळवून दाखवू आणि भाविक भक्ताची सोय करून इथं यात्रा मैदान झाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आज रस्ता रोको केला. शासनानं आतापर्यंत मागणी आम्हाला सतत आश्वासनं दिली, एक शासनाला जाग आणण्यासाठी आज रस्ता रोको केला.